अमरावती जिल्ह्यातल्या Morshi तालुक्यातील कोपरा शिवारामधील वहिवाटी रस्त्याचा निकाल तहसीलदारांनी चुकीचा दिला असल्याचे नारायण मसराम यांचे म्हणणे आहे व असा त्यांनी आरोप केलेला आहे. नारायण मसराम यांची कोपरा शेत शिवारामध्ये शेती असून शेतीला लागून नळा नदी आहे. नदीच्या पलीकडे कंगाले कुटुंबियांची शेती आहे. कंगाले यांच्या शेतात जाण्यासाठी पांदन रस्ता असताना सुद्धा तहसीलदार सागर ढवळे यांनी नारायण मसराम यांच्या शेताला लागून रस्ता देण्याचा आदेश दिल्याने नारायण मसराम यांच्यावर अन्याय झाल्याचा आरोप त्यांनी केला आहे. मसराम यांच्या शेताला लागून असलेल्या नळा नदीवर जलसंधारण विभागाच्या वतीने दोन हजार बावीसमध्ये बंधारा बांधण्यात आलेला असून या बंधाऱ्यावरून जाण्या येण्याकरिता कंगाले यांना शेतकऱ्यांना परवानगी दिल्याने सदर निर्णयामध्ये घोळ असल्याचा आरोप नारायण मसराम यांनी केलेला आहे.
मी नारायण गणपतराव मसरे. माझं कोपरा या शेत शिवारामध्ये माझं शेत आहे, सर्वे नंबर एक. आणि या शेतामधून कुठलाही वहिवाटीचा रस्ता नसताना तहसीलदार Morshi यांनी माझ्या शेतातून बंधाऱ्याहून रस्ता देण्यात आलेला आहे. वास्तविक पाहता र बंधाऱ्याहून कोणाचा रस्ता नसतो आणि बंधारा असा आहे की त्याच्या शेत शेताच्या पंधरा फूट खाली शेत आहे व बंधारा आहे आणि त्याला बैलगा गाडी बैलबंडी नेणे शक्य नाही आहे. उद्या जर काही जीवितहानी झाली तर याला दोषी कोण? आणि तहसीलदार Morshi यांनी हेतुपुरस्पर हा रस्ता दिला असल्याचे माझे मत आहे.